रेकॉर्डिंग करू. तर आपल्याला इथं कसा जॉईंट कसा द्यायचा तर आपण डायरेक्ट लाईव्ह बघू शकता. तर पहिला आपण एक जॉईंट इथं केलेला आहे. तर आपण आता याला चिकटपट्टी लावून घेऊ. जे पॅच पाण्यामधला पॅच आहे जे की लिकेज होत नसतो, पाणी त्या जॉईंटमध्ये शिरत नाही. आणि त्याच्यानंतर आपला साधा टेप त्याच्यावरून मारायचा आहे. तर आपण आता हे पॅच मारून घेऊ पूर्ण. पॅच मारल्यानंतर वरून साधी चिकटपट्टी मारून घेऊ आपण. तर पॅच लावून घेऊ आधी. पॅच मारताना पॅच आवळून मारायचा की जेणेकरून कुठे खीण नाही राहिली पाहिजे आणि त्याच्यामधून पाणी शिरले नाही पाहिजे. तर आपण हे पूर्ण पॅचचा कवर काढून पूर्ण दुहेरी पॅच लावून घ्यायचा. इथं दुहेरी पॅच लावल्यानंतर आपल्याला पुन्हा साधा कवर त्याच्यावर लावायचा आहे, साधी चिकटपट्टी. तर आता वरचा पॅच झाला आहे. वरचा पॅच लावणं झाल्यानंतर आता साधी चिकटपट्टी लावायची आहे. तर हे बघा, आणि जे लावल्यानंतर आपण ते हाताने सोडून घ्यायचं की जेणेकरून त्याचा असा डांबरासारखं पॅक होतं ते आणि त्यातून पाणी वगैरे शिरत नाही. त्याच्यानंतर आपण आता साधी चिकटपट्टी लावूया. तर चिकटपट्टी फोडून घेऊ आपण. चिकटपट्टी फोडल्यानंतर आपण साध्या चिकटपट्टीचे पण दोन फूट लावायचे, जेणेकरून पाणी शिरत नाही आणि वरून सेफ्टी राहते. तर बघा, हे घरच्या घरी आपण ना मेकॅनिकची गरज आणि नाही वायरमॅनची गरज. तर आपण हे चिकटपट्टी लावून घेऊया आता. तर एक जॉईंट आपण इथं पूर्ण होतोय आणि अजून दोन जॉईंटला चिकटपट्टी लावून पॅक करायचे. तर हे आपण चिकटपट्टी लावूया इथं. तर आपण हे पहिला आता एक पदरच चिकटपट्टी लावूया. ती चिकटपट्टी लावताना आवळून लावायची आहे. तर अशा प्रकारे इथे चिकटपट्टी लावून घेऊया आपण आता. त्याच्यानंतर दुसरा जॉईंट मारूया. एक पदर झालाय, आता दुसरा डबल एकदा एक कवर मारूया. चिकटपट्टी मारताना कधी बी आवळून चिकटपट्टी मारायची. तरी हा एक जॉईंट झालाय. आता दुसरा जॉईंट मारताना काय करायचं आहे, आपण जे वायर शिल्लक आहे त्या वायरातले अर्धे अर्धे वायर करायचे. इकडले बी पदराचे अर्धे अर्धे वायर काढायचे आणि इकडल्या पदराचे पण अर्धे अर्धे वायर काढायचे. आणि जे अर्धे अर्धे वायर काढले आपण त्याचे आधी एक एक त्याच्या पिळकाने हाणायच्या.
वेणीसारखं करायचं आहे. आधी त्याच्या चार फूट झाले का त्याचे दोन्हीचे दोन दोन याचे ज्या पिळकाने हाणायचे, त्याच्यानंतर दोन्हीचे पिळकाने हाणल्यानंतर चारही एका जागेवर करायचे. तर अशा प्रकारे हे बघा, ते दोनचा जेंट मारला आपण, आता ह्या दोनचा जेंट मारतोय. आणि ह्या दोनचा जेंट मारल्यानंतर पिळकाने दा हे केल्यानंतर ते पूर्ण चारी सोबतच पिळकाने मारायचे आणि पकडीनं आवळून घ्यायचे. तर इथं पकडीनं आवळल्यानंतर आणि पकडीनं पॅक आवळायचे आणि जे जास्त लांब सेंडा होत असेल ते कट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे इथं हे आता पकडणे आवळल्यानंतर मग चिकटपट्टी लावून घ्यायची. तर इथे आवळल्यानंतर जे शिल्लक असेल ते कट करून घ्यायचं. आणि जेंट मारताना कधी बी वायर <clears throat> दोन्ही वायरचं केबल सारखे करायचे आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये मागं पुढं नाही झाले पाहिजे. जेंट मारताना आपल्या जेंट सारखा होईल आणि लय मोठा बी होणार नाही, बरोबर सारखा पदर राहतील आणि मागं पुढं होऊन खिंड पडणार नाही. तर आता आपण याला बी प्याज लावून घेऊया. तर आपण प्याजचे तसे तुकडे करून घ्यायचे पहिले आणि हे प्याजवरचे कवर काढायचे. त्याच्यानंतर आपल्याला इथं चिकटपट्टी पुन्हा प्याज लावायचा आहे आपल्याला. सोपं झेंड्याची पद्धत आहे, एवढं काही अवघड काही नाही आहे. फक्त ते पिळकाने वायर जेंट मारण्याची पद्धत आपण जसं सांगितलं की दोन अर्धे अर्धे पदर करून त्याचे पिळकाने मारून त्याच्यानंतर चारी पदरचा एक गठ्ठा करायचा आणि पकडीने आवळून घ्यायचा, जेणेकरून आपण ओढल्यानंतर ते जेंट उखळणार नाही आणि समजा केबल कुठं अडकलं वगैरे काही झालं तरी जेंट उखळत नाही. त्याच्यामुळे तशा प्रकारे आपण जेंट मारायचा आहे. तर आपण आता हे परत प्याज लावून घेऊया. त्याच्यानंतर पुन्हा एक साधी चिकटपट्टी वरून लावूया त्याच्यानंतर. तर आता हे प्याज एक कवर झाला आहे, आता दुसरा कवर मारायचा आहे आता. आणि जेंट मारताना कधी बी आपल्याला त्याच्यामध्ये आवळून मारायचं आहे, जेणेकरून तिथं आपल्याला आणि मारल्यानंतर आपल्याला असं हे का दाबायचं आहे ते केबलला, असं हे करून घ्यायचं, जेणेकरून त्याचा जीव एका जागेवर होतो आणि त्याच्यानंतर पाणी शिरायचे चान्सेस कमी असतात. ठीक आहे, तर हे दुसरा जॉईंटची आपण साधी चिकटपट्टीवरून मारून घेऊया. साधी चिकटपट्टी मारल्यानंतर आपल्याला पुन्हा एक तिसरा जॉईंट आपण मारून घेऊया. तर ह्या दुसरा जॉईंट झाला आहे. दुसरा जॉईंट मारल्यानंतर आपल्याला हे दुसरा जॉईंट चालू आहे.
दुसरा झेंडा झाला आहे, आता तिसरा झेंडाची पिळकानी मारून घेऊ आपण आता, त्याच्यानंतर हे करू. ठीक आहे, आता तिथं दुहेरी पदर मारला आपण, त्याच्यानंतर आता तिसरा झेंडा मारूया. पुन्हा एकदा बघून घ्या झेंड कसं मारायचं. तर आता हे वायर आहे त्याचे अर्धाले अर्धाले वायर करायचे, त्याच्यानंतर इकडल्या झेंडाची पण अर्धाले अर्धाले वायर करायचे. त्याच्यानंतर जे चार पदरं होतात त्यांचे एक एक मिळून घ्यायचे, दोन्हीचे एक एक पिळकानी करायची आणि त्याच्यानंतर चारीचं एक करायचं.
हॅलो, बोला ना.
तर पलीकडे याचे दोन मिळून घेतले आणि अलीकडे याचे दोन मिळून घेतले, त्याच्यानंतर ते दोन्ही एकत्र करायचे, जेणेकरून ते झेंडा आपला उखळत नाही.
आज कामात होतो राव, शेतामध्ये होतो. रात्री
ठीक आहे, आणि पकडीनं आवळून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यात
कोणत्या? फॉरगेट करा ना, मेसेज येतो.
पकडीनं आवळल्यानंतर आपल्याला
व्हॉट्सअपला येतो, व्हॉट्सअपला.
प्याज लावायचा आहे त्याच्यावर.
कसं काय? तुमचा व्हॉट्सअप नंबर नाही का सत्याहत्तरचा?
तर इथं आपण आता पकडीनं आवळून घेऊया.
हां, त्याच्यामुळे येईना ते. ठीक आहे, मी फॉरगेट करा, मी तुमच्या नंबरला पाठवतो.
तर आवळून घेतल्यानंतर आपल्याला हे करायचं आहे त्याच्यामध्ये
फॉरगेट करा आणि मला तुमचा हे चालू नंबरवरून हाय पाठवा. हां ते हां, त्याच्यावर पाठवते का? जे फॉरगेट केलं ते ॲटोमॅटिक असतंय आणि जे आम्हाला पाठवलं ते मॅन्युअली असतंय.
पकडीनं आवळल्यानंतर आपल्याला
हां, ते तुम्ही काय करा, मला त्या तुमच्या नंबरवरून हाय पाठवा आणि याला एकदा फॉरगेट करा, मग मी याचा पासवर्ड याच्यावर ट्रान्सफर करतो.
त्याच्यामध्ये प्याज लावून घ्यायचं.
हा, जे तुम्ही फॉरगेट केलं ते ॲटोमॅटिकली येतं, आम्हाला पाठवायचं काम नसतंय. हां, मी पाठवतो तुम्हाला, फॉरगेट करा आणि तुमच्या नंबरवर हाय पाठवा.
प्याज लावू आता, आता प्याज लावायचा आपल्याला.
हो, आज रात्रीला करू जमलं तर. हे थोडं लाईटचा प्रॉब्लेम आहे आणि मोटर थोडं बंद पडली त्यामुळे.
आणि प्याज घेताना बी प्याजची लंबाले पकडी काढायची बरोबर, जे की आपल्याला एक एकाच टायमाला लावून घेतल्यानंतर पुन्हा उकळायचं काम पडणार नाही बरोबर.
हो. हो.
तर आता इथं आपण लावून घेऊया. तर हा चिकटपट्टीचा तुकडा पण आपण लावत आहोत आता. आता हे बघा कशा प्रकारे चिकटपट्टी आवळतात, प्याज आवळतात. हे बघा एकदम सोपं आहे झेंड मारण्याचं, फक्त पिळकानी मारता आली पाहिजे, बाकी काही नाही अवघड एवढं. त्याच्यामध्ये आता एकदा प्याज मारला की नंतर
फिक्स.
तिसरा बी जॉईंट मारला आहे आता. आता काय वरून एक कवर मारायचं आहे, त्याच्यानंतर जॉईंट फिनिश. याच्यावरून एक साधा चिकटपट्टी मारायची. ठीक आहे, तर आपला जॉईंट इथं तयार झाला. आता एक साधा चिकटपट्टीचा एक जॉईंट फिनिश झाला आपला. साधा चिकटपट्टी एक लावायची वरून आता. हा कट केल्यानंतर असे जॉईंट सारखे कापून घ्यायचे असतात, जेणेकरून शिल्लक मागं पुढं होऊ नये आणि जॉईंट व्यवस्थित हे व्हावं. तर आपला जॉईंट झाला आहे, तर जॉईंट आपला कंप्लीट झाला आहे. तर इथं आता दोनदा चिकटपट्टी मारायची आहे त्याला आणि त्याच्यानंतर त्या जॉईंट आपला समाप्त होतो. ठीक आहे, जॉईंट काय एवढं मारणं अवघड नाही आहे, फक्त तुम्ही ते मधले स्टेप बरोबर बघायचे, जॉईंट कसं मारायचं तेवढं. त्याच्यानंतर एवढं काही अवघड नाही आहे. आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला क्लिक करा की जे जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ आल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. तर इथं आपण दोनदा चिकटपट्टी मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या झेंड्यामध्ये पाणी शिरणार नाही. तर आपण या चिकटपट्टी दोनदा मारून घेऊया. आता
झाला आपला
दोनदा चिकटपट्टी मारल्यानंतर आपला झेंड कंप्लीट झाला इथं आता. तर आपली चिकटपट्टी मारण्याची झाली आहे. ओके,
कनेक्शन काय करायचं?
अशा प्रकारे झेंड मारतात. ठीक आहे, आणि हे आपण मोटर काढून नवीन मोटर टाकण्यासाठी, पहिली मोटर चालत नव्हती म्हणून काढून फेकली आपण.
वर आपण
ठीक आहे, तर ही इथं मोटर आहे आपली, मोटर आहे पाईप आणि हे बोर केबल वगैरे सगळं बाळताना खाली बाहेर पडलेलं आहे. ते बोर आहे.
आणि इकडं आपलं स्टार्टर आहे. स्टार्टर पाहू शकता कसं आहे आपलं. Two phase three phase starter आहे, जे की आपल्याला दोन फेस लाईन आली तरी उचलतं आणि थ्री फेस आली तरी उचलतं. अशा प्रकारे स्टार्टर आहे आपलं. ठीक आहे, ओके.